गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा, सत्संग हा आपला चैतन्याचा मार्ग. आपल्या सद्गुरूंनी ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आणि सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज यांनी या रस्त्यावर आपल्याला चालायला सांगितलं आणि सतत अभ्यास, सतत अभ्यास, या रस्त्यावर चालणं हा आपण दररोज संकल्प केला पाहिजे. कारण काय, दररोज संकल्प दररोज का केला पाहिजे? कारण आपला मध्येच डळमळीत होतं. दररोज सतत अभ्यास. साधना चुकली तर सत्संग जास्त करायचा, सेवा जास्त करायची, सेवा चुकली तर साधनेवर फोकस करायचा. आयडियली सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग हे केलंच पाहिजे. आणि हा दृढ निश्चय दररोज सकाळी आपण केला पाहिजे. मी पण करतो, प्रत्येकाने केला पाहिजे. का? कारण याच्यातच जीवनाच्या जीवनातल्या यशाची गुरुकिल्ली आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी होतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी होतात. जर झाडाच्या मुळाशी आपण पाणी घातलं तर पानं, फुलं, फळं सगळं जसं टवटवीत होतं तसं दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग हाच आपल्या गुरु परंपरेचा मुख्य निर्देश आहे. बस तुम्ही भगवंताने दाखवलेल्या मार्गावर चाला, सद्गुरूने दिलेल्या नामस्मरणाचं अखंड नामस्मरण करा. अखंड म्हणजे प्रत्येक श्वासाबरोबर. आणि जेव्हा प्रत्येक श्वासाबरोबर हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला उठता, हरी बोला बैसता, हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला दळता, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता, सर्व कार्य करिता हरी बोला, अशी जेव्हा तुमची अवस्था होऊन जाते तेव्हा एक एक गोष्टीचा अनुभव, डायमेन्शन्स उलगडायला लागतात. आता आपण त्रिमितीय जगात राहतोय, आता आपण थ्री डायमेन्शनल वर्ल्ड मध्ये राहतोय, पण fourth dimension, fifth dimension, sixth dimension, seventh dimension, ninth dimension, eleventh dimension, twelfth dimension, ह्या डायमेन्शन्सच्या उलगडा अनुभवाशिवाय होत नाही. समजा मी तुम्हाला सांगितलं की हा कागद आहे आणि हा कागद कसा आहे, तुम्ही म्हणाल की हा प्लेन आहे. या कागदाला उंची आणि खोली असते असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणाल सर तुम्ही आम्हाला काही उल्लू बनवतायत, येडं बनवतायत. कारण हा कागद एकाच प्रतलामध्ये आहे, त्याला उंची आणि खोली नाही. ते एक प्रतल आहे, प्रतल, त्याला उंची पण नाही आणि खोली पण नाही. त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याला उंची आणि खोली आहे असं जर मी म्हटलं तर तुम्ही मला वेडा म्हणाल.
अगदी तसंच या बाकीच्या डायमेन्शन्स बद्दल मी बोलायचा प्रयत्न केला तर सगळे तुम्हीच नाही, सगळी जनता मला वेड म्हणेल. हा विषय आहे अनुभवजन्य. जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे. मासा मासा पाण्यात श्वासोश्वास कसा घेतो हे आपल्याला मासा बनल्याशिवाय कळणार नाही, मासा बनल्याशिवाय कळणार नाही. आपण म्हणतो की तोंडाने तो पाणी घेतो आणि कल्ल्यांमधून काढून टाकतो आणि ज्यावेळेस पाणी आत जातं तो हवेतला ऑक्सिजन नाही घेत, तो पाण्यातला ऑक्सिजन घेतो. अरे मग मी तेच तर म्हणतोय, चंद्रावर पण प्राणी आहेत की जे चंद्रावरून जे वातावरण आहे चंद्रावरचं तिथून ऑक्सिजन घ्यायला ते समर्थ आहे. मी तेच म्हणतोय, सूर्यावर पण अशी जीवसृष्टी आहे की जे सूर्याच्या उष्णतेमधून ऑक्सिजन घ्यायला समर्थ आहे. जर पाण्यात मासे तुम्हाला पाण्यातल्या माशांवर तुम्ही विश्वास ठेवू शकता तर सूर्यावरच्या जीवसृष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाहीत का? सूर्य लोकावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाहीत का? बरोबर, तुम्हाला हे वेड्यासारखंच वाटेल, वाटणं स्वाभाविक आहे, त्यात काही चुकीचं नाही. का? जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती. आता मी जे बघितलेलं आहे, मी जे बघतो त्याच्यावरच माझा विश्वास आहे. अरे हो, पण तू पहिले अनुभव घे. अनुभव कधी मिळेल? जर तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर चालाल तर. चैतन्याच्या मार्गावर म्हणजे साधना, सेवा, सत्संग कराल तर. असाच एक फकीर होता, तो गावात गेला आणि गावातल्या लोकांना सांगितलं की त्या रामपूरला जायचा रस्ता कुठे आहे? त्यांनी सांगितलं ही नदी आहे, ही नदी ओलांडली की त्याच्या पुढे रामपूरचाच रस्ता लागून जातो, उजवीकडे वळा आणि रामपूरला जा. धन्यवाद धन्यवाद, thank you thank you म्हटले ते फकीर. आणि ते गेलेत त्या नदीच्या किनाऱ्यावर गेलेत आणि बसलेत एका ठिकाणी. ऊन, पाऊस, वारा, पण ते तिथंच बसून राहिलेत. गावातल्या लोकांना आश्चर्य वाटलं की अरे हा फकीर तर रामपूरला चालला होता, मग नदी ओलांडून का जात नाही, तिथंच का बसला? बरं, ऊन पाऊस वारा तसाच बसलाय हा. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झालेत. शेवटी त्या लोकांना काहीतरी प्रॉब्लेम वाटला म्हणून ते त्या फकीराची मदत करायला गेलेत आणि फकीराला विचारलं की महाराज तुम्हाला तर रामपूरला जायचं होतं ना? ते म्हणे हो रामपूरला जायचंय ना. मग जात का बरं नाहीये? ही नदीतलं पाणी संपायची वाट पाहतोय म्हणे. हा, नदीतलं पाणी संपलं की मी नदी नदीत क्रॉस करून तिकडे जाईल. ते लोक म्हटले बाबा तुम्हाला म्हणजे ठिकाणावर आहे ना तुमचं, का तुम्हाला काही वेडबीड लागलंय? अहो नदीतलं पाणी कसं संपेल? अरे मग तेच तर मी या लोकांना सांगतोय, तुमचे काम कधी संपतील? गणपती गेला की लगेच नवरात्र चालू होतील, नवरात्र गेले की लगेच दिवाळी चालू होईल, दिवाळी गेली की अजून परत काय इयर एंडिंग येणार एकतीस एकतीस डिसेंबर, त्याच्यानंतर पुन्हा अजून, म्हणजे ही शृंखला चालूच राहते, ही शृंखला चालूच राहते. तुमच्या दिनक्रमातल्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, वासना हे संपलं की मग आपण ते करू. जे लोक म्हणतात की अध्यात्म हा म्हातारपणात करायची गोष्ट आहे, ते निखालस बुडालेत, निखालस बुडालेत. अरे कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगा, बहुरी करोगे कब. तो फकीर तेच म्हटला, मला पण तुम्हाला कसं वेड लागलं, तुम्हाला तुम्ही मला वेड म्हणतायत ना, मी तुम्हाला वेड म्हणतोय. अरे जसं ही नदी पाणी संपायची वाट पाहणं म्हणजे तिकडच्या तीराला जाणं शक्य नाही, अगदी तसंच माझ्या जीवनातलं, थांब मला नोकरी लागली की मग जरा पैसे कमवतो, लग्न करतो, लग्न मग फ्लॅट फ्लॅट घेतो, फ्लॅट घेऊन अरे नाही नाही जरा मला बंगला पाहिजे होता, मग बंगला घेतो, मग अध्यात्म कधी करतो, नाही बंगला बंगला झाला मस्त जरा तिथं मेडिटेशनची रूम वगैरे बनवतो, त्या मेडिटेशन त्या मेडिटेशनची रूम बनवली की लगेच बंगला, अरे नाही तिथे समोर स्विमिंग पूल पाहिजे होता. अरे तुझ्या या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, वासनांची ही नदी आहे आणि ही नदी कधीही संपू शकत नाही. जसं जसं त्या फकीराला जर रामपूरला जायचं असेल तर ही नदी त्याला जशी आहे तशी क्रॉस करायला लागेल, नदी क्रॉस करायला लागेल. नदीतलं पाणी आटायची वाट पाहणं म्हणजे मूर्खपणा आहे निव्वळ. अगदी तसंच जीवनातल्या माझ्या इच्छा, आकांक्षा बाकीच्या सगळ्या पूर्ण करून घेतो आणि मग मी देवधर्माला लागतो, तो बुडाला. त्याच्यामध्ये आणि या फकीरामध्ये काहीच फरक नाही. सांगायचा मुद्दा नीट समजून घ्या. त्या फकीराने नीट व्यवस्थित समजून सांगितलं की हे संपलं की मग ते करू, मग अध्यात्म करू, मग गुरुची भक्ती करू. नाही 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 नाही, आत्ताच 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 आपण सुरुवात केली पाहिजे. गुरुने दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा संकल्प घेतला पाहिजे. आणि गुरु आपले सद्गुरू म्हणजे थ्री डायमेन्शनल जगतातला श्रीकृष्ण आहे, लक्षात घ्या. आणि कृष्णा कॉन्शियसनेस मध्ये जगणं, कृष्णार्पित भावनेने जगणं, यालाच म्हणतात अध्यात्मातलं श्रेष्ठत्व. आणि ते अचीव करणं, ते प्राप्त करणं हेच साधकाचं मुख्य कर्म आहे. एकाएकी शक्य होत नाही आणि म्हणून दररोज प्रॅक्टिस करायला लागते. साधना म्हणजे काय? प्रॅक्टिस. दररोज साधना. एक एकाचा, दोन दोनाचा, तीन तीनाचा, चार चाराचा, म्हशीला पाय चार, गाईला शिंग दोन. हे जसं रोज गिरवावं लागतं, मास्तर जसे गिरवून घेतात, अगदी तसंच एका शिक्षकाचं काम असतं गिरवून घेणे. अगदी तसंच आपण दररोज दररोज तोच संकल्प, उठ रे चंदा आणि तोच धंदा.
काय? साधना, सेवा, सत्संग, अखंड नामस्मरण. ह्या गोष्टींना आपण एकदा गोचिड्यासारखं चिटकून राहिलं पाहिजे. जगाचं सूर्य एक वेळेस पश्चिमेला उगवेल, सूर्य एक वेळेस पश्चिमेला उगवेल, जग उलटच्या पालटा होऊन जाईल, जगाचं काय व्हायचं ते हो, पण सकाळ झाली म्हणजे मी साधना करणार, दिवसभर मी सेवा करणार, रात्री झोपायच्या आधी सत्संग करणार. पण मला माहित आहे, मला माहित आहे एकाएकी या गोष्टी घडत नाहीत, कारण सांसारिक जबाबदाऱ्यांमध्ये आपण तेवढे अडकलेलो असतो. थांब माझ्या बाळाला गंध लावू दे, थांब माझ्या बाळाला पावडर लावू दे, थांब माझ्या बाळाला दूध पाजू दे, हे सगळं चालूच असतं. हे सगळं जीवन म्हटलं की चालूच असतं. आणि मग भगवंत वाट पाहतो, अरे तू कधी येशील माझ्याकडे, तू कधी येशील माझ्याकडे, तू माझ्याकडे यावा याच्यासाठीच सद्गुरूने त्याच्या रूपाला सद्गुरूच्या रूपात आपल्या जीवनात पाठवलेला आहे. आणि आपण नशीबवान आहोत की आपल्या जीवनात सद्गुरूचा आविर्भाव झालेला आहे. सद्गुरूच्या कृपेशिवाय तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकत नाही. ही सद्गुरूची कृपा आहे, ही सद्गुरूची कृपा आहे की तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचतात. नाही तर अनेक लोक आहेत, अनेक लोकांना माहिती आहे की इथं सत्संग चालतो, पण कोणाला यायची इच्छा होते? त्यांनाच यायची इच्छा होईल ज्यांच्यावर माझ्या सद्गुरूची कृपा झालेली आहे. ही गोष्ट तुम्हाला समजली तर समजली, नाही समजली तर द्या सोडून. पण अनुभवाशिवाय अनुभवाशिवाय बोध उत्पन्न होत नाही. हे मी ज्ञान दिलं आणि रोज तेच सांगतो, वेगवेगळ्या स्टाईलने सांगतो, वेगवेगळ्या स्टाईलने सांगतो. ऍक्च्युअली मी का सांगू शकतो? कारण रोज मी एकच गोष्ट सांगतो, एकच गोष्ट सांगतो. वेग शब्द वेगवेगळे असतात पण गोष्ट एकच असते. निदिध्यासन, समर्पण, अखंड नामस्मरण, साधना, सेवा, सत्संग, चैतन्याचा मार्ग हाच मुख्य गाभा आहे. आणि तुम्हाला सांगतो, जे दो पातो के बीच में, हं, दो ते काय कबीर महाराज म्हणतात की दोन पात्यांमध्ये जे भरडले जात आहेत ना त्यांच्याकडे बघून दिया कबीरा रोय, दो पातों के बीच में साबुत बचा न कोय. तर तेच वाचतात जे खुंटीजवळ टिकून राहतात, आणि खुंटीजवळ जे दाणे टिकलेले असतात ना ते खूप थोडे असतात, लक्षात घ्या. बाकीचे सगळे दळले जातात या संसाराच्या चक्कीमध्ये, बाकीचे सगळे दळले जातात. दो पातो के बीच में साबुत बचा न कोय, तर तोच वाचणार जो खुंटीला धरून आहे. आणि हेच मार्गदर्शन एकदा उत्तरेला द्रौपदीने केलं. एकदा युद्ध चालू होतं, युद्ध चालू होतं महाभारताचं, आणि अभिमन्यू युद्धात गेलेला होता आणि उत्तरा चिंताग्रस्त, उत्तरा म्हणजे अभिमन्यूची बायको, त्या राजवाड्याच्या पायऱ्यांवर बसलेली होती, खूप चिंताग्रस्त की आता माझा नवरा युद्ध, एवढं मोठं युद्ध चालू आहे, असं आहे चालू आहे. तर पण वीरांगना होती, क्षत्रिय होती, चिंता जरी असली तरीही तिला टेन्शन नव्हतं. नीट समजून घ्या, चिंता होती नवऱ्याची पण टेन्शन नव्हतं, कारण तिला माहित होतं अर्जुनासारखा तिचा सासरा आहे, भीमासारखा तिचा सासरा आहे आणि अभिमन्यूसारखा तिचा नवरा आहे. आणि तेवढ्यात तिथं तिची सासू म्हणजे कोण, द्रौपदी आली. द्रौपदीने बघितलं तिच्या चेहऱ्यावर चिंता आहे, ती जवळ गेली, तिच्या डोक्यावरून हात फिरवला. काय रे बाळ, चिंता दिसतीस? चिंता वाटणं तुला स्वाभाविक आहे. माझा मुलगा, तुझा नवरा अभिमन्यू युद्धात गेलेला आहे, तुला चिंता वाटणं स्वाभाविक आहे. अरे भीमासारखा तुझा सासरा, युधिष्ठिरासारखा तुझा सासरा, अर्जुनासारखा गांडीवधारी अर्जुनासारखा तुझा सासरा, हो असे असताना मला काय चिंतेची गरज, असं कोण म्हटलं? उत्तरा द्रौपदीला. पण द्रौपदीने तिच्या चेहऱ्यावरून अलगद हात फिरवत तिला सांगितलं, अगं बाळे, तुला मी सांगते, तुला मी सांगते, माझ्या अनुभवावरून सांगते, माझ्या अनुभवावरून सांगते, तुला कितीही चिंता वाटली तरी एकाच व्यक्तीवर फक्त तू समर्पित हो, एकाच व्यक्तीवर विश्वास ठेव. ती म्हणे कुणावर? फक्त श्रीकृष्ण, फक्त भगवंतावर विश्वास ठेव. हे बाकीचे नाते गोते काही कामाचे येत नाही. मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे, कुरु सभेमध्ये मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. जेव्हा माझे वस्त्र फेडले जात होते तेव्हा हेच हेच तुझे सासरे खाली मान घालून बसलेले होते. तो अर्जुन, गांडीवधारी अर्जुन, तो गदाधारी भीम. अगं तेच जाऊ दे, पण गुरु द्रोण, आचार्य कृपाचार्य, नंतर भीष्माचार्य, हे सगळेच्या सगळे मूग गिळून बसले होते. जेव्हा माझं वस्त्र, कौरव जेव्हा माझे वस्त्र हरण करत होते तेव्हा मी मी या सगळ्यांकडे दाद मागितली. मी माझ्या वीर नवऱ्यांना म्हटलं, अरे तुम्ही नपुसक आहात की काय? तुमच्या समोर, तुमच्या डोळ्याच्या समोर माझा एवढा अपमान होताना तुम्ही नुसते बघत बसलेले आहात. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. इतके कटू वचन बोलून सुद्धा माझ्या मदतीला कोणीही आलं नाही. तीच अवस्था भीष्माचार्यांची, तीच अवस्था कृपाचार्यांची आणि तीच अवस्था गुरु द्रोण. ते आंधळे धृतराष्ट्र आणि गांधारी हतबल होऊन फक्त मुठा चोळत होते, पण माझं वस्त्र हरण होताना या सर्वांनी खाली मान घालून का होईना पण बघत होते. आणि एक्झॅक्टली त्याच वेळेस त्यावेळेस श्रीकृष्ण मात्र अतिशय अस्वस्थ झालेत, अस्वस्थ झालेत द्वारकेला. आणि रुक्मिणी मातेने विचारलं, नाथ तुम्ही अस्वस्थ का? काय झालं तुम्हाला? अगं माझी भक्त, माझी भक्त संकटात आहे. कोण? माझी माझी प्रिय भक्त द्रौपदी संकटात आहे, तिचं वस्त्र हरण होत आहे. मग जा ना, तुम्ही मदत करा ना, जा तुम्ही मदत करा. अगं ती मला बोलून नाही राहिली अजून. तेव्हा श्रीकृष्ण काय म्हटले, अगं मी तर तयार आहे, तिने हाक मारायचा अवकाश की मी तिथं जाऊन पोहोचेल, मी तिथं जाऊन पोहोचेल. पण दुर्दैवाने अजूनही ती तिच्या नवऱ्यांकडे, ती तिच्या सासऱ्यांकडे, ती त्या त्या कौरवांकडेच भीक मागत आहे. अजूनही तिने माझं नामस्मरण केलं नाही, अजूनही तिने माझी आठवण काढली नाही. मी तर तयार आहे तिच्याकडे जायला, मी तर तयार आहे तिला मदत करायला, पण अजूनही तुला आठवतं म्हणे, तुला आठवतं जेव्हा राजसुई यज्ञ चालू होता शिशुपालाचा, तेव्हा सुदर्शन चक्रामुळे माझ्या करंगळीला ज्यावेळेस जखम झाली त्यावेळेस माझ्या सगळ्या बायका म्हणजे तुम्ही उपस्थित होतात. कोणी वैद्याला आणायला गेलं, कोणी ड्रेसिंगचं मटेरियल आणायला गेलं, पण द्रौपदी एकटी होती म्हणे. काय की जिने तिच्या साडीची पर्वा न करता तिने तो शालू फाडला आणि त्या चिंदीने, त्या चिंदीचं कर्ज आज फेडायची वेळ आलेली आहे. आज मला जायचंय, पण मग जा ना पटकन, जात का नाही? कारण ती अजून मला बोलून नाही राहिली. विषय समजला का तुम्हाला? आणि जेव्हा हतबल झालं, हतबल झालं, द्रौपदीला कोणीच उरलं नाही. आणि जेव्हा द्रौपदीला जाणीव झाली की आता या जगात माझं ना कोणी सासरा, ना माझा नवरा, ना माझं कोणी नात गोत काहीही नाही, तेव्हा तिने हे माधवा, हे हे केशवा, धाव पावगा गोविंदा असं ज्यावेळेस म्हटल्यानंतर क्षणात क्षणात दुसऱ्या क्षणात कौरव थकून जाईपर्यंत तिला वस्त्र पुरवलं गेलं. किंबहुना श्रीकृष्ण स्वतःच तिचं वस्त्र झाले. विषय नीट समजला पाहिजे, विषय नीट समजला पाहिजे. अरे विश्वास ठेवायचाच असेल तर फक्त आपल्या सद्गुरूवर विश्वास ठेवला पाहिजे, भगवंतावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि नुसता विश्वास नाही, दृढ विश्वास ठेवला पाहिजे. प्रत्येक संकटात तुम्ही हाक मारा, तुम्ही हाक मारायचा अवकाश की तो आपल्या सोबत असतो. पण ती तळमळ, जी तळमळ द्रौपदीला लागली, जे कधी लागली? जेव्हा तिला कळून चुकलं की कोणी नाही रे कोणाचे, येथे एकलेच यायाचे आणि एकलेच जायाचे. जेव्हा तिची पार इज्जत पूर्ण कुरु सभेमध्ये लिलाव होण्याची वेळ आली, तेव्हा तिने एकाचाच धावा केला आणि त्या एकाचाच धावा करायला माझे सद्गुरू सांगतात. माझ्या सद्गुरूंच्या वचनांवर माझी माझा विश्वास नाही, माझी दृढ श्रद्धा आहे. अशी दृढ श्रद्धा तुमची पण बसावी आणि तुम्ही पण भगवंताच्या चरणांशी निदिध्यासन समर्पित व्हावं या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.